राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा घराणेशाहीचा साक्षात्कार पाहायला मिळाला आहे. विशेष म्हणजे एकीकडं घराणेशाहीच्या मुद्द्यावरून नेहमीच टीका करणाऱ्या मतदारांनी आणि नागरिकांनीही या घराणेशाहीला पाठबळ दिल्याचं निवडणूक निकालानंतर पाहायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश मतदारसंघात नात्यागोत्याच्या गोतावळा नात्यागोत्याचा गोतावळा दिसून दिसत असून अनेक जण विजयी देखील झाले आहेत. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत सध्या खासदार असलेल्यांची मुले ही निवडणुकीच्या रिंगणात होती. त्यामुळं वडील खासदार आणि मुलगा आमदार अशाही अनेक जोड्या आहेत. त्यामध्ये कोकणातून राणे कुटुंब, मराठवाड्यात चव्हाण आणि भुमरे कुटुंबीय, ठाण्यातील शिंदे कुटुंबीय, बारामतीत पवार कुटुंबीय, मुंबईत गायकवाड कुटुंबामध्ये एकाच घराण्यात खासदारकी आणि आमदारकी पाहायला मिळत आहे. त्यामुळं निवडणूक मतमोजणीनंतर नव्या विधानसभेतल्या नातेसंबंधाचा एक विरळाच योगायोग साधला जात असल्याचे यावरून दिसून आलं. लोकसभा निवडणुकीत सहा महिन्यापूर्वीच खासदार बनलेल्या काही नेत्यां नेत्यांची घरातील मंडळीच आता विधानसभेत आमदार बनल्याचं चित्र आहे. यंदाच्या निवडणुकी निवडणुकावेळी विधानसभेसाठी भाऊ भाऊ, बहीण भाऊ, दोन मावस भाऊ अशा जोड्या तयार झाल्या झाल्याचं पाहायला मिळालं. एकाच कुटुंबातील खासदार आमदार पाच जोड्या. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची दोन्ही मुले विधानसभेच्या रिंगणात होती. या दोन्ही मुलांनी विधानसभा निवडणूक जिंकल्याने ते आमदार बनले आहेत. त्यामुळे एकाच घरात वडील खासदार आणि दोन्ही मुले आमदार आहेत. मुंबईत मोठी बहीण खासदार तर धाकटी आमदार असा योग साधलाय. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड धारावीतून लोकसभा खासदार बनले आहेत. त्यानंतर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांची लहान बहीण ज्योती गायकवाड यांनी विजय मिळवत त्या आमदार बनल्या आहेत. मित्रांनो, घराणेशाही संपली ही फक्त चर्चा आहे, मात्र या निवडणुकीत घराणेशाही पुन्हा दिसून आलेली आहे. मराठवाड्यात सुद्धा घराणेशाही पाहूया नेमकं कोण कोण मराठवाड्यामध्ये आहे. नांदेडमधून वडील राज्यसभेत आणि मुलगी विधानसभेत अशी किमया साधली ती माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांनी, कारण मुलगी श्रीजया चव्हाण या निवडणुकीतून आमदार बनले आहेत. त्यामुळे एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी नांदत आहे. बारामतीमधून पत्नी राज्यसभा सदस्य आणि पती विधानसभेत आमदार, उपमुख्यमंत्री असा आमदार उपमुख्यमंत्री असा योगायोग साधलाय सुनेत्रा पवार आणि दस्तरखुद्द अजित पवार यांनी. भाऊबंदकी विधानसभेत कशी आहे नेमकं ते पण आपण पाहणार आहोत, कारण भाऊ भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ असे बरेच योगायोग आहेत. अजित पवारांनी त्यांच्या एका पुतण्याला पराभूत केलं असलं तरी त्यांचा दुसरा पुतण्या कर्जत जामखेडमधून विधानसभा सभागृहात दाखल झाला आहे. रोहित पवार रोहित पवार हे आमदार झाले आहेत. त्यानंतर आहे राज्यसभेचे मुख्यमंत्री आपलं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा आमदार बनून विधानसभेत पोहोचले आहेत. तत्पूर्वी लोकसभेत त्यांचे चिरंजीव हे तिसऱ्यांदा खासदार बनले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या घरात आमदारकी आणि खासदारकी आहे. शिवसेना नेते आदित्य ठाकरे आणि त्यांचे मावस भाऊ वरुण सरदेसाई दोघेही विधानसभेत पोहोचले आहेत. त्यामुळे येथेही नात्यागोत्याचे घराणेशाही दिसून येते. निवडणुकीच्या अभूतपूर्व निकालानंतर काही योगायोग होता होता राहिले आहेत. त्यामध्ये लातूरमधून दोन सख्खे भाऊ आधीच्या विधानसभेत होते. यावेळी देशमुख बंधूपैकी धीरज देशमुखचा पराभव झाला आणि दोन भावांच्या दुसऱ्या जोडीला विधानसभेत जाता आलं नाही. माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे स्वतः लोकसभेला पराभूत झाले असले तरी त्यांची दोन्ही मुले आमदार बनली आहेत. मुलगा संतोष दानवे आणि कन्या संजना जाधव निवडणुकीत विजय होऊन विधानसभेत दाखल होत आहे. मित्रांनो, याबरोबरच परळीमधून धनंजय मुंडे हे आमदार आहेत, निवडून आलेले आहेत. तर त्यांच्या बन त्यांच्या जे काही बहीण बहीण आहेत, त्यांची चुलत बहीण पंकजा मुंडे पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या सदस्य आहेत. यापूर्वी पंकजा मुंडे पंकजा मुंडेंच्या अगोदर धनंजय मुंडे परळीतून आमदार होते, तर बीडच्या खासदार या प्रीतम मुंडे या होत्या. मित्रांनो, राजकीय घराणे किंवा घराणेशाही संपली असं जरी वाटत असलं तरी वास्तवामध्ये घराणेशाही संपलेली नाही, हे आजच्या किंवा काल झालेल्या परवा झालेल्या निकालावरून स्पष्ट होताना दिसतंय. त्यामुळं नेते व्यासपीठावर जरी घराणेशाहीच्या विरोधात बोलत असले तरी सुद्धा त्यांच्याच पक्षामध्ये घराणेशाही असल्याचं वारंवार दिसून आलेलं आहे. त्यामुळं फक्त जनतेला वेड्यात काढायचं, जनतेला भुलवायचं काम मात्र नेते करत आहेत आणि जनता सुद्धा त्याला भुलत आहे. यापेक्षा सत्य मात्र वेगळं नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा सांगतो, पुन्हा विनंती करतो, महाराष्ट्र टुडेला चॅनलला आपण सबस्क्राईब जरूर करावं, कारण हे चॅनल तुमचं आमचं सर्वसामान्यांचं आहे. विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि शेअर पण करा हा व्हिडिओ. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.